हक्काचं न्यूज चॅनल हुतात्मा न्यूज पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी पाणीच पाणी चोहीकडे गावची एस टी पहावी कुणीकडे खटाव तालुक्यातील दळणवळणाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या वडूज बस स्थानकाची अवस्था म्हणजे पाणीच पाणी चोहीकडे गावची एस टी पहावी कुणीकडे अशी झाली आहे वडूज बस स्थानकातील लाल परीच्या प्रवासासाठी प्रवाशांना एस टी बसमध्ये बसण्यासाठी साचलेल्या पाण्यामुळे मोठी कसरत करावी लागते आहे सध्या मान्सून पावसाने खटाव तालुक्यात जोरदार हजेरी लावली असून सलग सुरू असणाऱ्या पावसामुळे वडूज बस स्थानक परिसरात पाणी साचून मोठ्याले खड्डे पडल्याने त्या खड्ड्यातून चालताना प्रवाशांची तारांबळ उडत आहे वडूज आगारातून दैनंदिन शेकडो बस फेऱ्या जिल्ह्यात जिल्हाबाहेर या स तालुक्यात होत्या ब्रस प्रवासातून हजारो प्रवाशांची व नोकरदार वर्गाची येजा सुरू असते तर वडूज हे मुख्यालयाचे ठिकाण असल्याने या ठिकाणी असणारी मोठी बाजारपेठ आहे खेड्यापाड्यातील अनेक लोकांची खरेदी विक्री करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते याचबरोबर सर्व शासकीय निमशासकीय कार्यालय असल्यामुळे या ठिकाणी रोज तालुक्यातून हजारो प्रवासी नागरिकांचा राबता नेहमीच शासकीय कामानिमित्त असतं वडूज नगरीची दुसरी ओळख शिक्षण पंढरी म्हणून असल्याने या ठिकाणी असणाऱ्या शिक्षण संस्था पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र इतर असणारी इंग्लिश मीडियम स्कूल आदींचा शासकीय निमशासकीय इतर शिक्षण संस्था असल्यामुळे तालुक्यातील खेड्यापाड्यातील हजारो विद्यार्थिनी विद्यार्थिनींची रोज शालेय शिक्षणासाठी दैनंदिन उपस्थिती असते गरिबांचा रथ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एस टी बसची सेवा ही आपल्या हक्काची व खात्रीशीर दळणवळणाची व्यवस्था म्हणून सामान्य जनता शासनाच्या लाल परीकडे पाहत असते पण याच परीच्या प्रवासासाठी वडूज बस स्थानकात प्रवाशांना सध्या पाण्यावरची कसरत करावी लागत आहे हे मात्र तितकंच खरं सध्यास्थितीत वडूज बस स्थानकाची अवस्था अशी झाली आहे की प्रवाशी अपाट पण सुविधा भुईसपाट असंच म्हणावं लागेल वडूज बस स्थानक हे सातारा जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्याने या ठिकाणाहून रोज हजारो प्रवाशांची सुरू असते पण बस स्थानक परिसरात असणारे सुलभ शौचालय बंद अवस्थेतील एस टी कॅन्टीनची अस्वच्छता एस टी बसेसची कमतरता जुन्या व अपुऱ्या सोयीसुविधा असलेल्या बसेस अशा अवस्थेत कारभार सुरू आहे चालक वाहक व वा प्रवासी वर्गातून या भोंगळ कारभाराबाबत तीव्र नापसंती व्यक्त केली आहे तरी संबंधित वरिष्ठ अधिकारी वर्गाने सदर बस स्थानकातील डबक्यात साचणाऱ्या पाण्यावर योग्य तोडगा काढून प्रवाशांची गैरदूर कर दूर करण्याची मागणी प्रवाशी वर्गातून जोर धरू लागली आहे